आपण बघताय महाराष्ट्र देशा. तरुणाईच्या फिटनेस करता आता विद्यापीठ अनुदान आयोगाने एक जालीम उपाय शोधलाय. नव्या परिपत्रकानुसार आता तुमच्या कॉलेज canteen मध्ये जंक फूड आणि पिझ्झा बर्गर मिळणार नाहीये. हा काय नेमका निर्णय आहे बघूया.
विद्यापीठ अनुदान आयोग देशातील तरुणांच्या आरोग्याबाबत प्रचंड जागरूक झालाय. त्यामुळेच देशातील कॉलेज canteen मधनं यापुढे पिझ्झा बर्गरसारखे पदार्थ हद्दपार करण्याचे आदेश दिले गेले आहेत. विद्यार्थ्यांना आरोग्याबाबत जागरूक करण्यासाठी विद्यार्थी कल्याण विभागातच स्वतंत्र उपविभाग बनवण्यात यावा. या विभागाद्वारे विद्यार्थ्यांचा पोषक आहार आणि व्यायाम याबद्दल समुपदेशन केलं जावं. सोबतच त्यांना मानसोपचार तज्ज्ञांकडूनही मार्गदर्शन दिलं जावं. विद्यापीठ अनुदान आयोग.
ऍक्च्युली सांगायचं तर जंक फूड म्हणजे काय, पहिली गोष्ट हीच माहीत नाही. जर का जंक फूड आपण पिझ्झा बर्गरला जंक फूड म्हटलं तर वडापाव किंवा मग समोसा पण जंक फूडमध्ये कन्सिडर करायला पाहिजे. सो बॅन काय करायचं, मग canteen मध्ये काहीच मिळणार नाही खायला ऍक्च्युली. मग त्याच्यानुसार मग आणि बॅन जरी केलं तुम्ही इथून तरी बाहेर जाऊन तो कोणीही खाऊ शकतच. मग सगळीकडेच बॅन करायला लागेल किंवा काहीतरी असं लिमिटेशन करायला लागेल की पर हेड एवढं जंक फूड द्या बाबा, असं काहीतरी करावं लागेल.
स्टूडेंट पे स्टूडेंट्स पे इसका फर्क पड़ सकता है, क्योंकि जो स्टूडेंट्स हैं मे बी वो लंच या लंच जो कॉलेज में नहीं लेके आ पाते हैं, तो उनके लिए ये canteen is a open source for food और वो यहीं से ही खाते हैं. और अगर हम बाहर मैकडोनल्ड्स और डोमिनोज में अगर उसके हाइजीनिक canteen से कंपेयर करें तो वो हाइजीन लेवल canteen में नहीं मिलता है. सो, मेरे हिसाब से उसे बैन होना चाहिए to an extent, not from all canteens जो कि हाइजीनिक हाइजीन मेंटेन कर रहे हैं, not from that canteen.
लठ्ठपणा ही जागतिक समस्या आहे, कारण जगातील लठ्ठ माणसांची संख्या अमेरिका आणि चीनच्या पाठोपाठ भारताचा लठ्ठपणा तिसरा नंबर लागतो. भारतात नव्वद लाखांहून जास्त पुरुष आणि विशेषतः तरुण लठ्ठपणाची शिकार आहेत. तर महिलांमध्ये हे प्रमाण अतिप्रचंड आहे, कारण हा आकडा दोन कोटींच्या घरात आहे. पुढच्या पाच वर्षात हे प्रमाण दुप्पट होण्याची भीती आहे.
जरी इथे नाही खाता आलं तरी लोक बाहेर खाणारच. आणि canteen एक अशी जागा असते सगळ्या कॉलेजच्या स्टुडंटसाठी जिथे सगळे एकत्र खूप वेळ बसू शकता आणि गप्पा मारू शकता, चॅट करू शकतात. आणि जर प्रत्येक canteen चा हायजीन लेवल मेंटेन होत असेल तर जंक फूड बंद करायची म्हणजे प्रत्येकाची सोयच ब्रेकफास्ट ही जंक फूड असते.
लठ्ठपणा फक्त तुमच्या हालचालींवरतीच बंधन आणतो असं नाही, तर तो अनेक रोगांनाही निमंत्रण देणारा ठरतो.
डायबिटीज, उच्च रक्तदाब, हृदयाचे विकार, पक्षाघात, पित्ताशयाचे विकार हे सगळे आजार लठ्ठपणामुळे होतात.
की ज्या गोष्टी आपल्याकडे आपल्या प्रादेशिक दृष्टिकोनातून विचार करता की आपल्याला ज्या गोष्टी पचणाऱ्या आहेत हवामानानुसार, तेवढ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपण इथे खाल्ल्या गेल्या पाहिजेत. त्या त्या हवामानानुसार त्या त्या प्रदेशामध्ये ते ते पीक घेतलं जातं, त्यानुसारच आपण आपल्या पद्धतीने आपलं जे फूड आहे तेवढंच खाल्लं पाहिजे असं माझं मत आहे.
एकीकडे लठ्ठ लोकांचा प्रदेश वाढत असताना अंडरवेट लोक असलेला मोठा देश म्हणून सुद्धा भारत आघाडीवर आहे. जगाच्या तुलनेत भारतात चाळीस टक्के लोक अंडरवेट आहेत. गरिबी आणि पोषणाचा प्रश्न गंभीर असल्यामुळे ही वेळ आली आहे. हा विरोधाभासही आश्चर्यकारक आहे. त्यामुळे समतोल प्रकृती ठेवण्याचं आव्हान आपल्यासमोर आहे. पुण्याहून मिकी घईसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा.